अभिनेत्री प्राजक्ता माळी हिचं नाव जेव्हापासून धनंजय मुंडे सोबत जोडलं गेलं होतं तेव्हापासून प्राजक्ता माळी ही सगळ्या सोशल प्लॅटफॉर्म्स मधनं आणि लोकांमधनं गायब झालेली होती. तर सगळ्या लोकांचा असा प्रश्न होता आणि म्हणणं होतं की प्राजक्तानी शंभर टक्के काहीतरी गडबड केलेली आहे आणि जे करुणा मुंडे म्हणतात त्यामध्ये काही ना काही सत्य आहे, त्यामुळंच प्राजक्ता माळी ही सोशल मीडियावरनं आणि सगळ्या कार्यक्रमातून गायब झालेली आहे आणि कुठंच दिसत नाहीये व तिने याच्यावर काही स्टेटमेंट पण दिलेलं नाहीये. मित्रांनो, आम्ही मागचा एक व्हिडिओ शेअर केला होता आणि मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं की प्राजक्ता माळी ही सध्याला बँगलोरमध्ये असलेल्या आर्ट ऑफ लिव्हिंग यांचा एक कोर्स करत आहे मेडिटेशनचा. तर खूप जण हेही म्हटले होते की तू पण प्राजक्ता माळीचा प्रशंसक दिसतोय, फॅन दिसतोय, प्राजक्ता असं कुठंच गेलेली नाहीये आणि ती घरीच बसलेली आहे व तिच्याकडं याचं उत्तर नाहीये की धनंजय मुंडे आणि त्यांच्यामध्ये नेमकी काय संबंध आहेत आणि करुणा मुंडे जे म्हटल्या त्या बाबतीत किती खरं आहे आणि किती खोटं आहे हे पण प्राजक्ता माळीला माहीत आहे आणि त्यामुळेच प्राजक्ता ही कोणाच्याच समोर येत नाहीये. तर मित्रांनो, याच बाबतीत आम्ही एक व्हिडिओ शेअर केलेला आहे ज्यामध्ये प्राजक्ता माळी ही सरळ सरळ सांगताना दिसत आहे की आर्ट ऑफ लिव्हिंगच्या कार्यक्रमामध्ये तिला मोबाईल अलाउड नव्हता आणि तुमच्या स्क्रीन समोर आता तो व्हिडिओ येईल.
नमस्कार मंडळी, आणि मी आत्ता आहे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या बँगलोर आश्रममध्ये. See this, थोड्याच वेळात सत्संग सुरू होणार आहे, जे मी लाईव्ह करणार आहे. सहा ते सात ही वेळ आहे. पण त्याआधी मी असं ठरवलं की मी तुम्हाला काहीतरी सांगावं अं, जे मी ॲक्च्युली करते आणि ते किती भारी आहे. तर आर्ट ऑफ लिव्हिंग ही संस्था प्राणायाम, ध्यान आणि योग शिकवते आणि ज्यांचा बेसिक कोर्स असतो, अं, ज्याला येस प्लस प्रोग्राम म्हणतात, आणि त्यानंतर एक ॲडव्हान्स कोर्स असतो जो दर चार महिन्यातून एकदा करणं अपेक्षित असतं. आणि आता तो मी किमान वीस वेळा केला असेल, तरीही मला असं वाटतं की अं, खूप गॅप नाही करते मी अजून.
तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच असेल, याच्यामध्ये आपल्याला सरळ सरळ कळतंय की सध्याला प्राजक्ता माळी हे बँगलोरमध्ये असलेल्या आर्ट ऑफ लिव्हिंग यांचा कोर्स करत आहे, ज्यामध्ये तिथं मोबाईल पण अलाउड नाहीये आणि तिथे एकमेकांसोबत बोलायचं पण अलाउड नाही आणि त्याचमुळे प्राजक्ताला माहीतच नाहीये की नेमकी ती इतकी का बरं ट्रोल होत आहे, इवन ती ट्रोल होतीये हे पण तिला माहीत नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जेव्हा प्राजक्ता माळी त्या कोर्सच्या बाहेर येईल आणि जेव्हा ती महाराष्ट्रामध्ये येईल तेव्हा तिला किती मोठा धक्का बसेल आणि या धक्क्या बाबतीत ती काय उत्तर देईल, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.